बिर्याणी म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं, पण ही बनवायचं म्हटलं की थोडं किचकट वाटतं. ही प्रोसेस मी खूप सोपी बनवली आहे. आज मी इथे पनीर बिर्याणी बनवते. त्यासाठी 2 कप तांदूळ धुवून भिजायला ठेवला अर्धा तास. इथे मी पनीर मॅरिनेट करून घेते. अगदी बेसिक जे काही मसाले असतील तर दह्यामध्ये टाकायचे, त्यामध्ये पनीरचे क्यूब्स टाकून हे सगळं मिक्स करून मॅरिनेट व्हायला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता इथे सगळ्यात किचकट काम मी करते ते म्हणजे लांब पातळसा कांदा कापायचा. असं स्लायसरने फक्त 5 मिनिटात जवळपास किलोभर आपण कांदा कापू शकतो. अगदी मस्त आणि एकसारखा होतो. हा कांदा मी तळून घेते. मोठ्या कढईमध्ये 1 चमचा तूप, काही बेसिक खडे मसाले, थोडेसे जिरे घालायचे आणि यामध्ये जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. तांदूळ भिजलाय, भिजलेला तांदूळ यामध्ये घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि हा तांदूळ यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. मस्त मोकळा सळसळीत असा भात तयार झालाय. मोठ्या कढईत कांदा तळलेलं तेल, 2 चमचे तूप घालायचं. अजून यामध्ये खडे मसाले घालायचे. एक कांदा असा मोठा कापून घेतलेला, थोडासा ब्राऊन झाला की त्यामध्ये टोमॅटो घालायचं, एक आलं लसूण पेस्ट घालायची आहे, छान परतून घ्यायचं. आता यामध्ये आपला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. मागवायचा असेल तर इथं नंबर दिलाय, त्यावरून तुम्ही मागवू शकता. 2 चमचे घालायचा, परतून घ्यायचं. यामध्ये तळून घेतलेला कांदा, पुदिना, कोथिंबीर घालायची, सगळं मिक्स करायचं. आता यामध्ये मॅरिनेट केलेलं पनीर घालायचं. फक्त 2 मिनिटे हे छान परतून घ्यायचं. आता याच्यावरती शिजलेला भात घालायचा. एक लेअर लावल्यानंतर कांदा, पुदिना, कोथिंबीर, थोडंसं लाल तिखट टाकायचं, तूप घालायचं, परत वरून भात घालायचा राहिलेला, थोडासा गरम मसाला, झाकण ठेवून लो हीटवरती 15 मिनिटे याला वाफ काढली. मस्त जबरदस्त अशी पनीर बिर्याणी तयार झाली आहे. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.